आणि वारसी आणि पंढरपूर ही दोन गावं अशी आहेत की त्या ठिकाणी सायंकाळी हवा होतात आणि ती चांगली होतात आज मग उन्हामध्ये आपण या ठिकाणी उपस्थित आहात याचा अर्थ एकच आहे की आज राज्यामध्ये देशामध्ये जी चित्र आहे ती स्थिती बदलांच्या दृष्टिकोनातून घरायचं कुठे चालू असतील तर त्याच्यामध्ये सहभागी व्हावं म्हणून तुम्ही या ठिकाणी या विभेगसुद्धा उपस्थित राहा ही नगरी महाराष्ट्रामध्ये भगवंत नगरी उभे ओळखली जाते जाळीचा व्यापार असो चुरीची डाळ असो सोयाबीन असो या सगळ्याचं व्यापाराचं केंद्र हा तालुका आहे आणि एक काळ असा होता की आजूबाजूला मराठवाड्याचा कापूस तो या ठिकाणी यायचा आणि टेक्स्टाईल बिल काफे गेल्या जशा सोलापुरल्या होत्या त्यानंतर ह्या काफाई गेल्या या वाचलेला होतात आज त्याचं वजन आहे या तालुक्याला अनेकांनी नेतृत्व दिले माझ्याबरोबर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये प्रभाश धार्मिक होत्या अतिशय उत्तम उत्कृष्ट करणाऱ्या लोकांच्या भरणाची बांधणी करणाऱ्या आमदार म्हणून त्यांची महाराष्ट्रात ओळख होती माझ्याबरोबर या तालुक्यामधून सैन्याद शितोरे होत्या शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये अतिशय आसा असलेल्या या मुलीने या ठिकाणचं नेतृत्व केलं किशनराव देशमुख होते धनजीर भोकर होते बाबासाहेब बाबासाहेब जरदार यांच्या शिक्षण संस्थेच्या मार्फत एक शैक्षणिक क्रांती असाल त्यामध्ये झाली या ठिकाणी झाली आणि त्याच्यानंतर अनेक अशी उदाहरणे या ठिकाणी सांगता येतील की त्या लोकांनी चांगल्या प्रकारचं काम त्या ठिकाणी केलेलं होतं आणि यासाठी हा तालुका एक वेगळ्या प्रकारचा कार्यक्रम करणारा तालुका होतो आणि त्या तालुक्यामध्ये आज या ठिकाणी येता आलं याचा मला हसोसा आनंद आहे आज शेतीच्या संबंधीची अवस्था गंभीर आहे आज आपण वक्तव्य की शेतकरी संकट जात आहे देशाच्या प्रधानमंत्र्यांनी जाहीर केलं की शेतकऱ्याचं आम्ही उत्पन्न दुप्पट करणार उत्पन्न दुप्पट करण्याच्या संबंधीची भूमिका केंद्र सरकारने जाहीर केली आणि आज चित्र हे बघायला मिळते की या देशामध्ये काही महिन्याच्या फोळी ज्या काही महिन्याच्या पूर्वी शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या होत होत्या त्या आत्महत्या दुःपट वाढलेल्या आहेत शेतकऱ्याचं उत्पन्न नाही वाढलं शेतकऱ्यांच्या आत्महत्या दुखत्या आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या दुःखात वाढल्या आणि त्याचं महत्वाचं कारण त्या शेतकऱ्याला त्याच्या घामाची किंमत त्याच्या फारदामध्ये देण्याच्या संबंधीची जबाबदारी ज्या राज्य आणि केंद्र सरकारची आहे त्यांनी चे, त्या चे संबंधात कुठल्या प्रकारची खबरदारी गेल्या काही वर्षामध्ये घेतली नाही आणि त्यामुळे शेतकरी कर्ज वाजय हा मला आठवतंय माझ्याकडे देशाच्या शेती खात्याचं काम होतं आणि शपथ घेतल्याच्या नंतर थोड्या दिवसामध्ये पहिली बातमी ही आली की नागपूरच्या जवळ काही शेतकऱ्यांनी आत्महत्या केली त्यावेळेला देशाचे प्रधानमंत्री मनमोहन सिंग होते मी त्यांना विनंती केली की शेतकरी आत्महत्या करतो ही काही साधी सुधी गोष्ट नाही त्याच्यामध्ये आपला लेखक घालावं लागेल आणि त्या प्रश्नाची सोबं करावं लागेल आणि ते समजून घ्यायचं असेल तर ज्याच्या घरात आत्महत्या झाली त्यांच्या घरावर जाऊन त्यांच्याशी संसर्ग साधला पाहिजे प्रधानमंत्र्यांनी मान्य केलं आणि आम्ही दोघंही दिल्लीवर नागपूरला आलो यवतमाळ जिल्ह्यामध्ये गेलो ज्यांच्या घरात आत्महत्या झाली होती त्या आत्महत्याच्या कुटुंबियांना त्या ठिकाणी भेटले तर त्या माणसाने आत्महत्या केली आम्ही त्यांच्या घरी गेलो गे माऊली होती तर लहान मुलं होती जवळचं फाडी थांबत नव्हतं तिला मी विचारलं का तुझ्या माणसाने आहे या ठिकाणी केली तिने सांगितलं जेव्हा कर्जाचं उजं होतं सावकार आला घराची भांडी कुंजली बाहेर काढली अभिनसा पंचनामा झाला कुटुंबात गावात माझी किंमत राहिली नाही आणि त्यामुळं माणसाला नवऱ्याला सहन झाला नाही असं झाल्याच्या नंतर तो गेला इंजिनची वाची आली आणि ते इंजिन घटाघटा फ्याला आणि त्या ठिकाणी घेऊन टाकलं आज या देशाच्या शेतकऱ्यांना त्याच्या कशाची किंमत योग्य रिशेला मिळत नाही म्हणून इंजिन घ्यायची वेळ आलेली आहे ही जर स्थिती असेल तर त्याच्यामध्ये बदल करण्याची भूमिका घ्यायची हाच निकाल घ्यावा लागेल आणि त्या असेल तर दुसरा पर्याय पर्याय काय शेतकऱ्याच्या डोक्यावरचं उज कमी केलं कर्ज कमी केलं पाहिजे ज्याचा आजीच्या वाटल्याने उजा केला माझ्या जकडे शेती खात्याची जबाबदारी होती एका निकालामध्ये ऐंशी हजार कुंची साचा जबाब केलं आणि शेतकऱ्याला कर्ज वृत्त करून त्याला सन्मान दाची संधी दिली एवढंच करून सांगलेलं उत्पादन क्षेत्राचा विचार था करून त्याला शेतीवालाची किंमत कशी या याबद्दलची काळजी घेतली इथे अधिक उत्पादन झाल्याच्या नंतर जगाच्या माझा कसे होते इथे शेतीचा वाल जाईल कसा आणि शेतकऱ्याच्या फायदामध्ये दोन पैसे अधिक कसे होतील याची काळजी आम्ही त्या कालामध्ये घेतली फळ्यासाठी योजना की ज्या फळवादामुळं सर्व देशामध्ये आज एक काळ असा होता कुटुंबामध्ये माणूस आजारी पाहिजे तर लोक फळं घ्यायचं आज देशाच्या कानाक कुठेही सुविधा एसी स्टँडवर जा रेल्वे स्टेशनवर जा रस्ते जा किंवा ठिकठिकाणी फळं विकायला त्या ठिकाणी लोक असते हे चित्र दिसतं आणि त्याचं महत्वाचं कारण सिटीच्या क्षेत्रामध्ये जी आम्ही लोकांनी करून दाखवली त्याच्यामध्ये सॅनिटरी वेअर चे शोरूम सेंच्युरी प्लायवूड ग्रीन प्लायवूड किट प्लाय प्लायवूड विंग वॅंग प्लायवूड या नामांकित कंपन्यांचे एकमेव डिस्ट्रीब्युटर लॅमिनेट कोरियन स्टोन विनियर अँडला बेस्टा चारकोल डिझायनर एक्रेलिक्स डिझायनर लॅमिनेट्स कोलार या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंज मधील सॅनिटरी वेअर उपलब्ध आता पुणे मुंबई हैदराबादच्या दरात वरील साहित्य सोलापुरात उपलब्ध लॉर्ड्स प्लायवूड अँड लॅमिनेट्स डब्ल्यू आय टी कॉलेज समोर दत्तनगर सोलापूर संपर्क नितेश मोहन सचदेव मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट